आगामी लोकसभा 2024च्या पार्श्वभूमीवर जिल्ह्याच्या सीमावर्ती भागातून गुटखा व दारूची अवैधरित्या होणारी तस्करी रोखण्यासाठी स्थानिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या आदेशानुसार तीव्र स्वरूपात कारवाई करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे चांदवड येथील सोग्रस येथे मुंबई आग्रा महामार्गावर nashik ते धुळे बाजूकडून जाणारा एका ट्रकमध्ये मोठ्या प्रमाणात अवैधरित्या मद्याची तस्करी होत असल्याची बातमी मिळाली होती. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी मुंबई आग्रा महामार्गावर चांदवड तालुक्यातील सोग्रस फाटा परिसरात सापळा रचून महाराष्ट्र राज्यात विक्रीस प्रतिबंधित तसेच गोवा राज्यात निर्मिती व केवळ गोवा राज्यातच विक्री करीत असलेल्या 43 लाख किमतीचा मुद्देमाल व टाटा कंपनीचा ट्रक 18 लाख किमतीचा असा एकूण 61 लाखांचा मुद्देमाल आरोपींच्या ताब्यातून जप्त केला आहे. यातील आरोपी पद्यसिंग कैलास बजाज यांनी गोवा राज्यातून मद्यसाठा ट्रकमध्ये भरून बिल न बनविता ट्रकमध्ये अमोनियम क्लोराईड टाईप पावडरचा माल असल्याचे भासवून त्याचे बनावट बिल पावत्या तयार करून त्या खऱ्या असल्याचे भासवून अवैधरित्या विदेशी मद्य विक्रीच्या उद्देशाने स्वतःचे कब्जातील ट्रकमध्ये वाहतूक करताना मिळून आला. त्यामुळे त्यास वरील गुन्ह्यात अटक करण्यात आली असून सदर आरोपी न्यायालयात हजर केले असता त्याला 6 दिवसांची कस्टडी मिळाली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्या पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे तसेच अंमलदार करीत आहेत. nashik ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने व अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शन व सूचनेप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे, पोलीस उपनिरीक्षक नाना शिरोळे, पोलीस हवालदार नवनाथ सानप, संदीप नागपुरे, मेघराज जाधव, प्रवीण गांगुर्डे, पोलीस नाईक हेमंत गिलविले, विनोद टिळे, विश्वनाथ काकड, प्रदीप बहिरम, कुणाल मोरे, नवनाथ वाघमोड यांनी सदरची कारवाई केली आहे. Dainik Bhramar, Chandwad.